नमस्कार. आपली शरीररूपी गाडी ही चार चाकांवर चालत असते. तर ती चार चाकं आज आपण बघणार आहोत. तर या चार चाकांमधील पहिलं चाक किंवा पहिला टायर हे आपली सामाजिक बांधिलकी आणि आपली कुटुंब व्यवस्था. यामध्ये आपण समाजाशी बांधील असून समाजातले व्यक्ती, आपले नातेवाईक, जोडलेली माणसं याच्यावर आपले नातेसंबंध कसे टिकून राहतील, कसे चांगले राहतील, त्यांच्याशी कसं आपल्याला व्यवस्थित राहता येईल, वागता येईल, याचं आपण काळजी घेत असतो. आणि ही काळजी घेत असताना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची माणसं भेटतात, त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे स्वभाव असतात. तर त्यानुसार आपल्या मनाला त्या गोष्टींचा कधी आनंद मिळतो, कधी त्रास होतो. सेम तसंच कुटुंबातही घडतं. पण ही आपली जबाबदारी असते किंवा बांधिलकी असते, ती आपण टाळू शकत नाही. तर ती जबाबदारी आपण अगदी केअरफुली आणि व्यवस्थितपणे पार पडणं हे आपलं कर्तव्य असतं आणि ते आपण चोखपणे बजावत असतो. तर हे करता करता त्या गोष्टींचा जो लोड किंवा त्याचा ताण आपल्या मनावर येतो आणि त्यामुळं आपलं मन थोडंसं ओझं असल्यासारखं राहतं किंवा त्याच्यावर त्या मनावर थोडंफार असं प्रेशर असल्यासारखं राहतं आणि मन सतत अंडर प्रेशर येत असतं किंवा होत असतं. तर हे प्रेशर नकळत बिल्ट होत असतं आणि कुठेतरी त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो किंवा आपल्या वागण्यात होतो, आपण डेली दिनचर्या असते त्यामध्ये होतो. तर या गोष्टी आपल्याकडून नीट सांभाळणं किंवा आपण त्या गोष्टी प्रॉपर हँडल करणं हे एक स्किल असतं आणि असं स्किल डेव्हलप करत आपण या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतो, कौटुंबिक आणि सामाजिक बांधिलकी जपतो आणि ते करता करता तुम्हाला हळूहळू मनावर असा एक ताण येत असतो आणि तो ताण नकळत राहत असतो. तर ह्या एका चाकाचं आपण इथं बोललो की या एका चाकामुळं आपल्याला मनावर ताण येतो. आता इथं सांगायचं म्हणजे हे पहिलं चाक झालं. दुसरं चाक आहे आपलं आरोग्य. <clears throat> तर दुसऱ्या चाकाचं नियोजन करताना आपण कधीकधी शरीराकडं लक्ष देतो, पण अशा काही स्थितीत असतात आपल्या आयुष्यात की तिथं आपल्याकडं शरीराकडं दुर्लक्ष केलं जातं. मग ते आपल्या कामाच्या पद्धती असतील, आपल्या इतर जबाबदाऱ्या असतील. शक्यतो आपण काळजी घेतो, पण काही परिस्थितीत आपल्याला आपोआप शरीराकडं दुर्लक्ष होतं, आरोग्याकडं दुर्लक्ष होतं आणि मग आपल्याला हेल्थ इश्यू किंवा आरोग्य शरीराचे काही विकार बळावत जातात आणि नकळत त्याचं ओझं आपल्या मनावर येतं, मनाला जडत्व येतं, मनाला त्याचा त्रास होतो आणि ते ओझं घेऊन मन आयुष्य आपलं जगत असतं. तर हे आरोग्य हे दुसरं चाक आलं. तिसरं चाक तिथं येतं म्हणजे आपलं स्वतःचं करिअर. आपण ज्या क्षेत्र क्षेत्रात काम करतोय, वावरतोय, तर त्या क्षेत्रामध्ये आपला फोकस बऱ्यापैकी जास्त असतो आणि तिथं आपण डिवोशननं काम करतो. पण तिथंही असंच असतं की तिथं काही माणसं अशी भेटतात की जी कोऑपरेटिव्ह असतात, <clears throat> काही माणसं अशी भेटतात की ती थोडीशी त्रासदायक असतात, काही परिस्थिती तशा निर्माण होतात आणि मग तुमचा जॉब असू द्यात, व्यवसाय असू द्यात किंवा कुठलीही गोष्ट असू द्यात की तुम्ही जिथं काम करताय की कुठलंही क्षेत्र असू द्या ते, तर तिथं तुम्हाला ते काम करता करता हळूहळू तिथं चांगल्या चांगली चांगल्या गोष्टी घडतात, तिथं वाईटही गोष्टी कधी कधी घडतात आणि मग त्या गोष्टींचा इम्पॅक्ट आपल्या मनावर होतो, त्याचं बर्डन राहतं. मग ते काम करण्याचं टार्गेट असेल किंवा काम करताना इतरांशी सलोखा राखणं असेल, परत काम करण्याची आपली पद्धती की आपण कितपत आनंदानं करतोय का थोडं ओढून ताणून करतोय काम. आनंदाने काम करत असू तर मनावर तेवढं ताण येण्याची गरज नाही आहे, पण ते थोडंसं ओढून ताणून काम आपण करत असतो किंवा एखाद्या दिवशी आपल्या मनात नाही आहे पण आपण काम करत असतो, तर त्याचं हळूहळू बर्डन आपल्या मनावर येत असतं. आणि हे नकळत येणारं बर्डन आपल्या मनाचं ओझं होतं आणि हे मनाचं ओझं पुढं जाऊन आपल्याला त्रास देतं. तर हे आपल्या करिअरमध्ये बऱ्याच गोष्टींबाबत घडतं. आपली कामाची पद्धत असेल किंवा आपण ज्यांच्याकडून काम करून घेतो त्यांच्या कामाची पद्धती, त्यांच्यात काही चुका असतील तर त्याचं ओझं आपल्या मनावर येतं. हे अशा तऱ्हेनं आपण प्रत्येक गोष्टीचं ओझं आपल्या मनावर घेत असतो, नकळत घेत असतो. आणि हे ओझं हळूहळू ओझं घेणारं मन हे पुढं पुढं आयुष्यात पुढं चालत असतं. आता चौथं चाक आहे ते आहे फायनान्स. तर यामध्ये आपली फायनान्शियल डेव्हलपमेंट, इन्व्हेस्टमेंट या गोष्टींसाठी मन विचार करतं, ते काम करतं की आपल्याला महिन्याला एवढे मिळाले पाहिजेत, वर्षाला एवढे मिळाले पाहिजेत, एवढा खर्च झाल्यावर एवढे शिल्लक राहिले पाहिजेत, अशी काही आपली कॅल्क्युलेशन्स असतात. आणि ती ज्यावेळी कॅल्क्युलेशन्स गडबडतात किंवा कोलमडून पडतात त्यावेळी त्या गोष्टींचं ओझं आपल्या मनावर येत असतं. आणि त्याचा बॅलन्स जर बिघडत असेल की येणारा इन्कम आणि खर्च याचा बॅलन्स जर बिघडत असेल आणि त्याचा प्रचंड ताण आपल्या मनावर येत असेल तर ते एक मोठं ओझं आपल्या मनावर येतं आणि ते ओझं घेऊन मन पुढं अशा तऱ्हेनं काम करत असतं. म्हणजे हे आत्ता आपण बघितलं की चार या चार चाकांचं काम सुरू असताना त्या गाडीचं स्टेअरिंग म्हणून हे मन काम करत असतं, कारण हे स्टेअरिंग मॅनेज करत असतं चाकांना. पण या ही चाकं जर अलाईन नाही झाली तर ती चाकं खराब होतात आणि त्याचा पूर्ण लोड स्टेअरिंगवर येतो, मनावर येतो. त्यामुळं या प्रत्येक चाकाला व्यवस्थित जपणं, त्याप्रमाणे काम करणं, त्याप्रमाणे मेंटेन करणं, बॅलेन्सिंग करणं, असं जर केलं तर मनावर नकळत ओझं येत नाही. आणि मनावर नकळत ओझं नाही आलं तर आपलं आयुष्य सुसह्य जगलं जातं. आणि या सगळ्यांचा परिणाम की एखादं चाक जरी अनबॅलन्स झालं, एखाद्या चाकाकडं आपलं दुर्लक्ष झालं, तर तिथं ते जे ओझं घेऊन आपलं मन जगतं आहे ना, त्याच्यापासून मग आपली निगेटिव्हिटी येणं, आपल्याला काहीतरी शारीरिक आजार जडणं, काहीतरी शारीरिक लक्षण दिसणं, मानसिकता बदलणं, हे थोडक्यात नकारात्मक भूमीत भूमिकेत आपण जाणं. आणि या गोष्टींमुळं निर्णय क्षमता वीक होणं, कॉन्फिडन्स कमी होणं, शरीराची विविध प्रकारची लक्षणं सुरू होणं, तर असं हे सगळं चालू होतं. त्यामुळं यामध्ये या चार चाकांचं बॅलेन्सिंग अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे बॅलेन्सिंग केलं तर त्याचं ओझं तुमच्या मनावर येत नाही आणि मनाचं स्टेअरिंग अगदी इझी फिरलं जातं. आणि हे इझी स्टेअरिंग फिरलं तर आपल्या आयुष्याची गाडी ही अगदी छानपणे रस्त्यावरून चालायला लागते. धन्यवाद.